सामाजिक कार्यकर्ते शेतकरी पैलवान सचिन शेलार यांच्या आंदोलनाला यश. संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांवर नायब तहसीलदार व महसूल नायब तहसीलदार यांच्या मार्फत होणार संयुक्त चौकशी. कोरेगाव तहसील कार्यालयातील माहिती अधिकार अपील कामकाज अनुषंगाने तहसीलदार यांनी आवश्यक कागदपत्रे उपलब्ध करून दिली नाही. त्याचबरोबर कार्यालयातील अव्वल कारकून, महसूल सहाय्यक आणि शिळंबे येथील मंडल अधिकारी यांनी चुकीचे कामकाज केले आहे. त्यांच्यावर तत्काळ कारवाई करून त्यांना बडतर्फ करावे या मागणीसाठी एकसळ तालुका कोरेगाव येथील सामाजिक कार्यकर्ते शेतकरी सचिन सुरेश शेलार यांनी कोरेगाव तहसीलदार कार्यालयासमोर गुरुवारी 3 दिवसीय धरणे आंदोलन सुरू केले होते. प्रशासनाने कारवाई न केल्यास दिनांक 22 जुलैपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशाराही त्यांनी दिला होता. कोरेगावचे तहसीलदार संगमेश कोडे यांनी संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांवर यांची संयुक्त चौकशी करण्याकरता नायब तहसीलदार व महसूल नायब तहसीलदार यांना आदेश दिले व 15 दिवसात अहवाल सादर करून उचित कारवाई करण्यात येईल असे सांगण्यात आले. त्यामुळे सामाजिक कार्यकर्ते पैलवान सचिन सुरेश शेलार यांनी ठिय्या आंदोलन मागे घेतले.